स्वागत. आज आपण एका अत्यंत प्राचीन आणि खरं सांगायचं तर तितक्याच गूढ विषयाच्या मुळाशी जाणार आहोत, वेद. सनातन परंपरेचा आधारस्तंभ, हो ना? पण हे जे वेद आहेत, या ज्ञानसागराला आजच्या धावपळीच्या जगात कसं समजून घ्यायचं याचीच उकल आपण करणार आहोत.
अगदी. आणि हा विषय खूप खोल आहे.
हो ना, म्हणजे आपला प्रयत्न राहील की या हजारो वर्षांपूर्वीच्या ज्ञानाला आजच्या भाषेत, आपल्या आजच्या जीवनशैलीच्या संदर्भात समजून घेता येईल का ते पाहणं. वेद म्हणजे नक्की काय? अम, कुणी एका व्यक्तीने लिहिले आहेत की की यामागे काही वेगळी संकल्पना आहे? चला, या ज्ञानाच्या मोहोळाला एकत्र उलगडून पाहूया. काय वाटतं?
नक्कीच. वेद हे म्हणजे सनातन धर्मातले सर्वात प्राचीन आणि मूलभूत ग्रंथ मानले जातात.
हं.
पण गंमत म्हणजे हा असा एकच ग्रंथ नाहीये.
अच्छा.
हो, हा आहे स्तोत्र, मंत्र, यज्ञविधी, तत्वज्ञान आणि खोल आध्यात्मिक ज्ञानाचा एक प्रचंड संग्रह बरं का.
आणि तो आहे वैदिक संस्कृतमध्ये, हं? आणि परंपरेनुसार वेद अपौरुषेय मानले जातात.
अपौरुषेय हा शब्द ऐकला आहे, याचा अर्थ काय नक्की? अपौरुषेय म्हणजे ते माणसांनी रचलेले नाहीत, तर असं मानलं जातं की प्राचीन ऋषींनी गहन ध्यानावस्थेत ते ऐकले किंवा त्यांना ते प्रकट झालेले ज्ञान आहे. म्हणजे हे कुठल्या तरी एका व्यक्तीच्या विचारांपेक्षा अनुभवातून आलेलं शहाणपण आहे असं म्हणायला हरकत नाही.
अपौरुषेय, मानवी बुद्धीच्या पलीकडचं, अनुभवातून आलेलं ज्ञान. वाह, ही संकल्पनाच खूप वेगळी आहे. मग या ज्ञानसागरात मुख्य प्रवाह कोणते आहेत? म्हणजे किती वेद आहेत नक्की?
हो, मुख्यत्वे चार वेद आहेत. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. आपण सर्वात जुन्या वेदापासून सुरुवात करूया, ऋग्वेद. याला आपण काय म्हणतात त्याला स्थूलमानाने ज्ञानाची स्तोत्र किंवा हाइम्स ऑफ नॉलेज असं म्हणू शकतो.
ऋग्वेद हा सर्वात जुना आहे, बरोबर?
अगदी. याचा काळ साधारणपणे इसवी सन पूर्व पंधराशे ते बाराशे, म्हणजे खूप प्राचीन आहे.
पंधराशे? बापरे, खूपच जुना.
हो ना. यात एक हजार अठ्ठावीस सूक्त आहेत, म्हणजे हिम्स. ही सूक्त मुख्यत्वे निसर्गातील शक्तींना उद्देशून आहेत, जसं अग्नी, इंद्र म्हणजे पाऊस आणि युद्धाचा देव, वरुण म्हणजे निसर्गातील सुव्यवस्थेचा देव, कॉस्मिक ऑर्डर ज्याला म्हणतात, उषा म्हणजे पहाट. ह्या सगळ्या देवतांना यात निसर्गाप्रती कृतज्ञता, आदर आणि आशीर्वाद मागण्यावर भर दिसतो. आणि याच ऋग्वेदात आपल्याला ते प्रसिद्ध वाक्य सापडतं.
कोणतं?
एकम सत विप्रा बहुधा वदंती.
हो हो, एकम सत विप्रा बहुधा वदंती. म्हणजे सत्य एकच आहे, पण शहाणे लोक त्याला वेगवेगळ्या नावांनी ओळखतात किंवा वर्णन करतात.
अगदी बरोबर, तेच.
हे तर हे तर आजच्या काळात खूप महत्वाचं वाटतं मला. जगात इतकी मतभिन्नता असते, इतके वेगवेगळे दृष्टिकोन असतात, त्या सगळ्यांमध्ये एकच मूळ सत्य पाहण्याचा हा विचार खरंच कमाल आहे. ऋग्वेदानंतर पुढचा वेद कोणता?
पुढचा आहे यजुर्वेद. याला आपण यज्ञविधींचं ज्ञान म्हणजे नॉलेज ऑफ रिच्युअल्स म्हणू शकतो. हा एक प्रकारे यज्ञकर्मकांडांसाठीचा प्रॅक्टिकल गाईड आहे असं समजा.
यज्ञ कसा करावा, त्यासाठी कोणते मंत्र वापरावेत, याचा सविस्तर मार्गदर्शन यात आहे. याच्यात दोन मुख्य शाखा आहेत, शुक्ल म्हणजे पांढरा यजुर्वेद आणि कृष्ण म्हणजे काळा यजुर्वेद.
शुक्ल आणि कृष्ण.
अच्छा.
हो.
आणि इथे भर आहे तो योग्य पद्धतीने विधी करण्यावर. कशासाठी? तर समृद्धीसाठी, सामाजिक सुव्यवस्थेसाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विश्वाचं संतुलन, कॉस्मिक हार्मनी राखण्यासाठी हे विधी महत्त्वाचे मानले गेले. म्हणजे कृतीतून संतुलन साधण्याचा प्रयत्न.
म्हणजे नुसते विचार नाही, तर प्रत्यक्ष कृतीतून जीवनात आणि समाजात सुसूत्रता आणण्याचा प्रयत्न.
हं.
बरोबर. आजच्या जगात जिथे सगळं इतकं विस्कळीत वाटतं कधीकधी, तिथे अशा स्ट्रक्चर किंवा शिस्तीची गरज लोकांना जाणवतेच.
हं.
तिसरा वेद कोणता आहे?
तिसरा आहे सामवेद, गाण्यांचा वेद, नॉलेज ऑफ सॉंग्स.
गाण्यांचा वेद.
हं.
इंटरेस्टिंग.
हो, नावाप्रमाणेच याचा संबंध संगीताशी आहे. गंमत म्हणजे यातले बहुतेक मंत्र ऋग्वेदातूनच घेतलेले आहेत.
अच्छा, मग वेगळे पण काय?
वेगळेपण हे की त्यांना एका विशिष्ट लयीत, गाण्याच्या चालीत बसवलेलं आहे. असं मानलं जातं की भारतीय शास्त्रीय संगीताची मुळं इथेच आहेत. इथे ध्वनी म्हणजे साऊंड आणि त्याच्या कंपनांमधून, व्हायब्रेशन्समधून ईश्वराशी किंवा त्या परमसत्तेशी जोडलं जाण्यावर भर आहे. विशेषतः सोमयज्ञासारख्या विधींमध्ये याचं महत्त्व सांगितलं गेलंय. म्हणजे आवाजाच्या माध्यमातून भक्ती आणि एकाग्रता साधण्याचा हा मार्ग आहे.
ध्वनी आणि संगीत. वा, आजकाल आपण साऊंड हिलिंग किंवा संगीताचा मनावर होणारा परिणाम यावर किती बोलतो. हे ज्ञान किती जुनं आहे. आता चौथा वेद.
चौथा आणि शेवटचा आहे अथर्ववेद. याला दैनंदिन जीवनाचं ज्ञान म्हणजे नॉलेज ऑफ एव्हरीडे लाईफ म्हणू शकतो. हा वेद तुलनेने जास्त व्यावहारिक आहे, प्रॅक्टिकल, आणि त्यात काहीशा गूढ, मिस्टिकल गोष्टीही आहेत बरं का.
कशा प्रकारच्या?
म्हणजे यात रोजच्या जीवनातल्या समस्यांवर भर आहे, जसं की रोग बरे करणे, संरक्षण मिळवणे, दीर्घायुष्य, समृद्धी, मानसिक शांती मिळवण्यासाठीची सुक्तं आहेत. एवढंच नाही तर काही नकारात्मक शक्ती किंवा अडचणी दूर करण्यासाठीचे मंत्रही यात सापडतात.
अरे बापरे!
हो, आणि त्याचबरोबर यात गृहस्थ जीवनाची कर्तव्य, सामाजिक जबाबदाऱ्या, नैतिक आचरण यावरही मार्गदर्शन आहे. काही सुरुवातीच्या आध्यात्मिक संकल्पना, सृष्टीची निर्मिती म्हणजे कॉस्मॉलॉजी आणि आंतरिक साधना, इनर प्रॅक्टिसेस ज्याला म्हणतो, यांचेही धागेदोरे यात सापडतात.
म्हणजे हा वेद थेट आपल्या रोजच्या जगण्याशी जोडलेला आहे. आरोग्य, सुरक्षा, नातेसंबंध, मनातली भीती, अगदी मूलभूत मानवी गरजा आणि चिंता. असं वाटतंय की वेद म्हणजे फक्त देव, यज्ञ आणि मोठमोठ्या तत्वज्ञानाबद्दल नाहीत, तर ते माणसाच्या संपूर्ण आयुष्याचा विचार करतात. अगदी साध्या वाटणाऱ्या प्रश्नांपासून ते मी कोण सारख्या गहन प्रश्नांपर्यंत. हे खूपच कॉम्प्रिहेन्सिव्ह आहे.
अगदी.
तर अ, हे झाले चार वेद: ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद.
पण असंही ऐकलंय मी की प्रत्येक वेद म्हणजे फक्त एक पुस्तक नाही, तर त्यातही अनेक स्तर किंवा विभाग आहेत. Okay, let's unpack this structure. हे स्तर काय सांगतात नक्की?
अगदी बरोबर बोललात. प्रत्येक वेदामध्ये साधारणपणे चार विभाग किंवा स्तर आढळतात. हे स्तर म्हणजे ज्ञानाच्या विकासाचे टप्पे आहेत असं म्हणायला हरकत नाही. जणू काही आपण एका पायरीवरून दुसऱ्या अधिक खोलवरच्या पायरीवर उतरत आहोत. पहिला स्तर आहे संहिता. हा वेदाचा मूळ गाभा. यात मूळ मंत्र, सूक्त, प्रार्थना आहेत. म्हणजे मूळ शब्द, मूळ ध्वनी.
अच्छा, मूळ स्रोत.
हो. दुसरा आहे ब्राह्मण. संहितांमधल्या मंत्रांचा यज्ञविधीमध्ये नेमका वापर कसा करायचा याचं सविस्तर प्रॅक्टिकल गायडन्स इथे मिळतं. कर्मकांडाचे नियम, त्यामागचा उद्देश इथे स्पष्ट होतो.
म्हणजे रिच्युअल्सची नियमावली. बरोबर.
तिसरा आहे आरण्यक.
हम्म.
अरण्य म्हणजे वन. हे ग्रंथ वनात एकांतात चिंतन करणाऱ्या साधकांसाठी आहेत. यात यज्ञविधींच्या वरवरच्या अर्थापलीकडे जाऊन त्यांच्या प्रतिकात्मक, सिम्बॉलिक अर्थावर आणि ध्यानधारणेवर भर दिला जातो. हा कर्मकांडाकडून विचाराकडे, चिंतनाकडे जाणारा पूल आहे असं म्हणू शकतो.
कर्मकांडाकडून चिंतनाकडे. इंटरेस्टिंग.
आणि चौथा, शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा स्तर आहे उपनिषद.
हम्म.
याला वेदांत असंही म्हणतात.
हम्म.
वेदांचा अंत किंवा सार.
हम्म वेदांत.
हो, यात अत्यंत गूढ आध्यात्मिक ज्ञान आहे. आत्मन म्हणजे आपला खरा मी किंवा सेल्फ आणि ब्रह्मन म्हणजे परमसत्य किंवा ॲब्सोल्यूट रियालिटी यांचं स्वरूप काय, त्यांचं नातं काय आणि मोक्ष म्हणजे मुक्ती किंवा लिबरेशन कसा मिळवायचा याची सखोल चर्चा इथे आहे.
वा, काय रचना आहे! म्हणजे हा प्रवास अक्षरशः बाहेरून आतमध्ये जाणार आहे. सुरुवातीला देवांची स्तुती आणि यज्ञ म्हणजे संहिता, ब्राह्मण, मग त्या मागच्या अर्थावर विचार म्हणजे आरण्यक आणि शेवटी थेट आत्मज्ञान म्हणजे उपनिषद. जणू काही आपण आधी शब्द शिकतो, मग वाक्यरचना, मग कवितेचा भावार्थ आणि शेवटी कवितेमागचं सत्य जाणतो. खूप छान. हा प्रवास प्रत्येक वेदातून कसा दिसतो याचे एखादं उदाहरण पाहूया का? म्हणजे अजून स्पष्ट होईल.
नक्कीच. प्रत्येक वेदातून हा प्रवास कसा उलगडतो ते पाहू. उदाहरणार्थ ऋग्वेदात घेऊया. संहितेत आपण काय पाहतो? निसर्गातील देवतांची स्तुती करणारी सूक्त. पुढे ऐतरीय ब्राह्मण नावाचा ग्रंथ आहे. त्यात यज्ञविधी कसे करायचे याचं वर्णन येतं. त्यानंतर ऐतरीय आरण्य काय करतं? ते यज्ञाच्या प्रतिकात्मक अर्थावर, जसं ओंकारावर ध्यान करायला सांगतं. आणि शेवटी येतं ऐतरीय उपनिषद. ते थेट काय सांगतं? हे विश्व आत्म्यानेच निर्माण केलं आणि तोच आत्मा प्रत्येक जीवात आहे. म्हणजे प्रवास स्थूल कर्मकांडाकडून थेट मीच निर्माता आहे या ज्ञानापर्यंत पोहोचतो. किती मोठा टप्पा आहे हा!
Hymns, rituals, meditation, self equals creator.
खरंच, स्वतःच निर्माता, कमाल आहे. आता यजुर्वेद.
आता यजुर्वेद बघा.
त्याच्या संहितेत यज्ञविधींसाठीचे मंत्र आहेत, जसं की अग्निचयन नावाचा एक मोठा यज्ञ आहे. मग येतं शतपथ ब्राह्मण. हा खूप मोठा ग्रंथ आहे. यात तर अश्वमेध यज्ञासारख्या मोठ्या आणि क्लिष्ट विधींचं सविस्तर वर्णन आहे.
अश्वमेध यज्ञ, हो, ऐकलंय. पण मग येतं तैत्तिरीय आरण्यक. ते आपल्याला प्राणशक्तीवर आणि बाह्य यज्ञाऐवजी आंतरिक यज्ञावर ध्यान करायला शिकवतं.
आंतरिक यज्ञ म्हणजे?
म्हणजे खरी साधना आतमध्ये आहे, बाहेरच्या कर्मात नाही, यावर भर. आणि शेवटी तैत्तिरीय उपनिषद काय सांगतं? आनंदो ब्रह्म. ब्रह्म हेच अंतिम आनंद स्वरूप आहे. आणि माणसाच्या अस्तित्वाचे पाच स्तर, पंचकोश म्हणतात त्याला, अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय, आनंदमय कोश इथे सांगितले आहेत. म्हणजे बाह्य कर्मकांडातून सुरुवात करून अंतिम सत्य हे आनंद स्वरूप आहे आणि ते आपल्या आतच आहे, या जाणीवेवर हा प्रवास थांबतो.
Outer rituals to inner meditation, true sacrifice is inner realization.
म्हणजे खरा यज्ञ बाहेर नाही तर आतमध्ये आहे, हा विचारच किती क्रांतिकारी आहे, नाही का?
आणि सामवेद व अथर्ववेदात हा प्रवास कसा आहे? तिथेही असंच काहीसं आहे का?
अगदी. सामवेदात, जिथे संगीताला महत्त्व आहे. संहिता म्हणजे ऋग्वेदातील ऋचांना संगीतात बसवणं. ब्राह्मण ग्रंथ आहेत, जसं पंचविंश ब्राह्मण. ते सांगतात की सोमयज्ञात हे गायचं कसं. मग आरण्यक ग्रंथ येतात, उदाहरणार्थ जैमिनीय आरण्यक. ते ध्वनी आणि लय म्हणजे व्हायब्रेशन, रिधम यावर ध्यान करायला सांगतात. आणि मग येतं छांदोग्य उपनिषद. हे खूप महत्वाचं उपनिषद आहे. यात ओम हा सर्व ध्वनींचा सार आहे असं म्हटलंय. यातच ती सत्यकाम जाबालाची प्रसिद्ध कथा आहे, जी सत्यनिष्ठेचं महत्त्व सांगते. आणि इथेच ते महावाक्य येतं, तत् त्वम असी.
तत्त्वम असी ऐकले है. याचा अर्थ?
याचा अर्थ तूच ते आहेस, that thou art. म्हणजे संगीत आणि ध्वनीच्या साधनेतून थेट मी आणि परमसत्य एकच आहोत या अनुभवापर्यंतचा हा प्रवास आहे.
Music in ritual, sound meditation, you are one with Brahman.
तूच ते आहेस. काय गहन विचार आहे. आहेच. आणि शेवटी अथर्ववेद, जो दैनंदिन जीवनाशी संबंधित आहे. त्याच्या संहितेत आपण पाहिलं, ताप उतरवणं, घरात शांती नाणणं यासाठीचे मंत्र आहेत. मग गोपथ ब्राह्मण नावाचा ग्रंथ आहे, त्यात राजाची कर्तव्य, सामाजिक सुसंवाद यासाठीचे विधी आहेत. याची आरण्यकं तुलनेने कमी आहेत, पण तीही प्राण आणि वैश्विक व्यवस्थेवर चिंतनाची दिशा देतात. आणि मग येतात उपनिषद. त्यातलं मुंडकोपनिषद दोन प्रकारच्या ज्ञानाबद्दल बोलतं. अपरा म्हणजे लौकिक कर्मकांडाचं ज्ञान आणि परा म्हणजे आत्मज्ञान. आणि इथेच ते सुंदर रूपक आहे. एका झाडावर दोन पक्षी बसले आहेत. एक फळ खातोय म्हणजे जीव, जो सुखदुःखात रमलाय, आणि दुसरा फक्त शांतपणे पाहतोय म्हणजे साक्षी आत्मा, शुद्ध सेल्फ.
अरे वा, हे रूपक किती सुंदर आहे.
आहे ना? आणि दुसरं महत्वाचं उपनिषद म्हणजे प्रश्न उपनिषद.
यात साधक ऋषींना सृष्टी, प्राण, ओम याबद्दल गहन प्रश्न विचारतात. म्हणजे रोजच्या जीवनातल्या चिंतांपासून सुरुवात करून अंतिम सत्याचा साक्षी होण्यापर्यंतचा हा प्रवास. Practical remedies, social order rituals, prana meditation, self as eternal witness.
तत्त्वम असी, तूच ते आहेस. आणि ते दोन पक्षांचं रूपक. Here's where it gets really interesting. हे विचार इतके कालातीत आहेत. म्हणजे वेद फक्त काही नियम किंवा कथा नाहीत, तर ते माणसाला स्वतःच्या आत डोकावून पाहायला शिकवणारी एक पद्धतशीर संरचना आहे.
बरोबर.
बाहेरच्या जगाकडून आतल्या सत्याकडे नेणारी.
अगदी बरोबर पकडलात.
So what does this all mean? या सगळ्याचा एकत्रित विचार करता आपण काय म्हणू शकतो? आपण पाहिलं की हा प्रवास कसा बाह्यपूजेपासून सुरू होतो, कर्मकांडातून जातो, चिंतनाकडे वळतो आणि शेवटी आत्मज्ञानात विलीन होतो. याचा गाभा काय?
अगदी. या संपूर्ण रचनेचा गाभा उपनिषदांमध्ये सापडतो. स्वतःला ओळखणं म्हणजे आत्मनला जाणणं आणि हे जाणणं की आपण त्या परम सत्यापासून, ब्रह्मनपासून वेगळे नाही तर एकरूप आहोत. आणि व्हॉट्स फॅसिनेटिंग here is ही विचारांची उत्क्रांती वेदांमध्येच कशी नैसर्गिकरित्या घडते हे पाहणं. सुरुवात निसर्गाबद्दलच्या आश्चर्याने आणि कृतज्ञतेने होते. मग सुव्यवस्थेसाठी कर्मकांडे येतात. पण हळूहळू प्रश्न पडू लागतात, या सगळ्याचा अर्थ काय? आणि मग लक्ष आत वळतं. ध्यान, चिंतन, आत्मपरीक्षण. कर्मकांडाकडून ज्ञानाकडे, बाह्यांगाकडून अंतरंगाकडे हा स्पष्ट प्रवास दिसतो. मोक्ष किंवा मुक्तीची खरीच संकल्पना इथेच उलगडते. खरा यज्ञ, खरी पूजा ही आपल्या आत आहे, आपल्या जाणीवेत आहे, हे यातून सूचित होतं.
हे खूप महत्वाचं आहे. पण मग हा जो विचार आहे, हे हजारो वर्षांपूर्वीचं ज्ञान, ते आजच्या युगात जिथे आयुष्य इतकं वेगवान आणि गुंतागुंतीचं आहे, तिथे कसं लागू होतं? म्हणजे आत्म्याची ओळख, विश्वाशी एकरूपता, आंतरिक शांती या संकल्पना नुसत्या तात्विक चर्चा वाटू शकतात का, की आजच्या सामान्य माणसाला यातून प्रत्यक्ष जीवनात काहीतरी मिळू शकतं? हा प्रश्न महत्वाचा आहे, नाही का?
नक्कीच. This raises an important question. आणि याचं उत्तरही कदाचित वेदांच्या दृष्टिकोनातच दडलेलं असेल.
जसं आपण पाहिलं की वेदांमध्ये ध्वनी आणि मंत्रांवर, विशेषतः सामवेद, अथर्ववेद इतका भर का आहे. आज आपण पाहतो की संगीत, विशिष्ट ध्वनी म्हणजे फ्रिक्वेन्सीज यांचा मनावर, शरीरावर परिणाम होतो. याला आजचं विज्ञान व्हायब्रेशन, एनर्जी असं काहीतरी म्हणतं. तर वेदांमधल्या मंत्रोच्चारांचा संबंध या आधुनिक संकल्पनांशी जोडता येईल का?
हां, विचार करण्यासारखा मुद्दा आहे. किंवा ऋग्वेदातली ऋत म्हणजे कॉस्मिक ऑर्डर, एक प्रकारची वैश्विक नैसर्गिक सुव्यवस्था, ही संकल्पना आज ढासळणाऱ्या पर्यावरणाच्या किंवा सामाजिक संतुलनाच्या संदर्भात आपल्याला काही नवीन दृष्टी देऊ शकेल का?
म्हणजे हे प्राचीन ज्ञान म्हणजे फक्त इतिहासाचा अभ्यास नाहीये, तर ते वर्तमानाला दिशा देण्यासाठी आणि भविष्याला आकार देण्यासाठी एक प्रेरणास्रोत ठरू शकतं. यावर विचार करायला हवा असं मला वाटतं.
नक्कीच. म्हणजे हा फक्त भूतकाळाचा अभ्यास नाही, तर भविष्यासाठीची दिशा पण असू शकते. तर आजच्या आपल्या या चर्चेतून आपण पाहिलं की वेद हे केवळ पूजापाठाचे ग्रंथ नाहीत, तर ते मानवी अस्तित्वाचा बाह्य जगापासून सुरुवात करून स्वतःच्या अंतरंगापर्यंतचा शोध घेणारा एक मल्टीलेयर्ड नकाशा आहेत. संहितेतील निसर्गप्रेमापासून ते उपनिषदांतील तत्त्वम असी आणि अहम ब्रह्मास्मी पर्यंतचा हा प्रवास खरोखरच थक्क करणार आहे.
अगदी.
जर वेदांच्या या अथांग ज्ञानसागरातील आमची ही छोटीशी सफर तुम्हाला आवडली असेल आणि या विचारांचे तरंग तुमच्या मनात उठले असतील, तर ही ज्ञानाची ज्योत इतरांपर्यंत पोचवण्यासाठी ही चर्चा नक्की शेअर करा. तुमच्या मनात काय विचार आले हे खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया वाचायला आवडतील. काय नवीन दृष्टिकोन मिळाला हे ऐकायला आवडेल. आणि हो, सदस्य सबस्क्राईब नक्की बना, म्हणजे ज्ञानाच्या या प्रवाहात आपण एकत्र राहू शकू आणि असे अनेक खोल विषय एकत्र उलगडू शकू. पुढच्या वेळी पुन्हा भेटू एका नवीन विषयाच्या अंतरंगात डोकावण्यासाठी.